ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अवयव दान करणे हे महान कार्य आहे. सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके. शिवजयंतीचं औचित्य साधून राज्य गुणवंत कामगार असोसिएशन, जागृत नागरिक महासंघ व The Federation of Organ and Body Donation यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशन, उद्यमनगर येथील सभागृहामध्ये सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असताना सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी अवयवदान व देहदान चळवळ अधिक गतिमान होणं गरजेचं असून यासाठी समाजातील सर्वच घटकांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक आहे. तसेच अवयवदान करणे हे कार्य महान आहे, असे प्रतिपादन त्यांनी केलं. ज्या कुटुंबियांवरती असे आघात होत असतात त्यांची एकूणच मानसिकता व परिस्थिती दोलायमान झालेली असते. समाजातील सर्वच घटकांनी त्यांना पाठिंबा देऊन मोलाचे सहकार्य करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या चळवळीमध्ये पुढाकार घ्यावा, असं आवाहन देखील त्यांनी केलं. तसेच राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीनं आयोजित हा विधायक कार्यक्रम भविष्यात समाजाला दिशादर्शक ठरेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, यतीन जनवाडकर, अनिल ममाणे यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागताध्यक्ष सुरेश केसरकर यांनी आज अखेर असोसिएशनच्या वतीनं सुरू असलेल्या विधायक कार्याचा आढावा घेऊन उपस्थित सर्वच मान्यवरांनी यापुढील काळात भरीव कार्य करण्याच्या उद्देशाने विधायक दृष्टिकोन स्वीकारून शक्य तितकं सहकार्य करावं, असं आवाहन केलं. योगेश अग्रवाल यांनी अवयवदान व देहदानविषयी महत्त्वाच्या बाबी स्पष्ट करून या विषयावर त्यांच्या वतीनं सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती सांगितली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. स्वागताध्यक्ष सुरेश केसरकर यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्या सामाजिक कार्यकर्त्यांनी अवयवदान व देहदान चळवळीच्या आव्हानास अनुसरून अधिकृत नोंदणी केली होती त्यांचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित सर्व पत्रकार, छायाचित्रकार, न्यूज चॅनलचे प्रतिनिधी, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे अधिकारी, उपस्थित सर्व गुणवंत कामगार तसेच वर्सटाईल ग्रुपचे प्रशासकीय अधिकारी यांचा देखील सदर कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत अनिता काळे यांनी केलं, तर आभार संजय सासने यांनी मानले.